जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये जे अडथळे टाकत हे दुसऱ्यांदा झालंय हे दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला ना मी आज मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करतात मला वाटतं युनिट स्थापनेपेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालय ती तुम्ही सोडवून घेऊ शकता त्याच्यामध्ये जर हे अडथळे टाकलं तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार ऍक्शनला रिएक्शन ही येणारच आणि एवढंच मी सांगायला आलोय आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे तुम्ही दाखवले मात्र तुमच्याच विरोधात कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी म्हणजे हो ट्रेस आहे आणि कारण आम्ही त्यांचे मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो मला माहिती तुम्ही जेवढं आहे तेवढं रेकॉर्ड करा तुम्ही पुढे मी काल जसं आम्ही त्यांचं ऑफिस बंद केलं त्याच्या ऑफिसला टाळायला असं ते बोट घालत बसले ते तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील तसं त्यांचं काम चालू नाहीये दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा एड़े स्वतःच काहीतरी सा अस्तित्व निर्माण करावं एवढीच माझी मुली मी सी पी साहेबांना बोललो सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे ते मुलं कोण आहेत ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद करावे लागतात चर्चा सुरू होती त्यानंतर मग ह्याच्यापुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही आम्ही तिकडे बॉयकॉट एबीयूपी लिहिलं आणि जॉईन एम एन एस लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाही आहे तर चालणार आहे त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू ह्याच्या पुढे झालं तर ह्यांच्या पुढे ह्याच्यापुढे आमची अशीच रिएक्शन मिळणार तुम्हाला ऑफिस बंद पडलं टाळा लावला तिकडे आधीच लागायला पाहिजे त्यांनीच लावायला पाहिजे होतं पण आम्ही आमच्या सहकार्याने लावलं ते नाही आयुक्तांची आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा नाही झाली आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली तुम्ही अठरा वर्षाच्या खाली बार मध्ये लोक मुलामुलींना तुम्ही दारू देताय ड्रग्जचा विषय मला वाटतं हजार कोटीचे ड्रग्स पकडले गेले त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय महिला महिलांचे आता एका महिलेवर अत्याचार झाला मला सांगा तो पॉर्श वाला ज्यांनी ठोकलं त्याला निबंध त्याला सांगितलं त्याचं काय झालं पुढे वेळ झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं लक्ष पण नाही ठेवलं त्याच्यामुळे निघाला तो दोन लोकांना उडवलं ना त्यांनी आपल्याकडे कसं आहे दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जातात ह्या गोष्टींवर कोण लक्ष ठेवणार की काय आणि त्याच्यामुळे रुफ टॉप बार्स बंद झालं ठीक आहे पण त्या मुलाचं काय झालं निबंध लिहून निघाला निघाला मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का चुकून झालं मग कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे गुंडगिरी वाढतीयो संदर्भात ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने असं वाटतं की दबाव आहे सिपीन त्यामुळे हे सगळं होते मी हेच म्हणून आज मी तुम्हाला प्रूव्ह करायला की दबाव ही गोष्ट नसते आम्ही पण दबाव देऊ शकतो आम्हाला द्यायचा नाहीये शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत ते त्यांचं काम करतात त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे एवढीच माझी मागणी आहे याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतो आणि ते मी आज सगळं सांगून आलोय मला वाटतं ते काम करणार आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आले तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या आम्ही ती सगळी पाठीशी राजकीय घालतो असं राजकीय आरोप होतो सगळ्यात मला वाटतं आमचं प्रेशर आल्यावर सांगतो एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजे ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल ड्रग्ज देत असाल आता शाळेत मला वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून कॉलेजेसला पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही हे अशी किती आहे काम मात्र त्यांच्यावरच गुन्हे दाखल गुन्हा आहे आणि आम्हाला गुन्हेग्याची सवय स्टाईल मध्ये उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टी पहिलं आयुक्तांवर आहे ते आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही